छत्रपती संभाजीनगर सारखा आमचं जे शहर आहे, या शहराच्या पिण्याच्या पाण्याकरता त्या ठिकाणी 2700 कोटी रुपयाची योजना आपल्या सरकारने मंजूर केली आणि महानगरपालिकेचा 800 कोटीचा हिस्सा देखील आपण या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतला आणि आपल्याला माहिती आहे आता अंतिम टप्प्यामध्ये त्याचं देखील काम आहे. मी गेले अनेक वर्ष सांगत होतो की महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाचा पुढचा टप्पा आणि पुढचं मॅग्नेट हे छत्रपती संभाजीनगर आणि जालना आणि त्यासोबत DMICचा कॉरिडॉर होणार आहे. आज ते आपल्याला सत्य होताना दिसत आहे. समृद्धी महामार्गामुळे आणि या ठिकाणी DMICमुळे आज सर्व गुंतवणूकदारांचं अतिशय महत्त्वाचं स्थान, ज्याला आपण फेवरेट स्थान म्हणू शकतो, ते आता छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. हुंडईची या ठिकाणी आलेली गुंतवणूक हे दर्शवते की वेगळ्या राज्यात असलेले देखील मोठे मोठे उद्योग ते राज्य सोडून आपल्या छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी प्रिफरन्स देतात आणि आपल्याला खऱ्या अर्थानं गेल्या काही वर्षांमध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट बघितली तर आता छत्रपती संभाजीनगर हे इलेक्ट्रिक व्हेकलचं EVचं देशाचं कॅपिटल बनत आहे, देशाची राजधानी बनते आहे, हे देखील मला या ठिकाणी सांगताना आनंद होतोय. आज अनेक मोठ्या प्रमाणात आपण गुंतवणुकी या ठिकाणी आणल्या आणि या गुंतवणुकीच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती ही मोठ्या प्रमाणात आपण करतोय. आणि केवळ संभाजीनगरच नाही तर यासोबत लातूरची कोच फॅक्टरी आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, ती सुरू होते आहे. जवळपास 14,000 लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आजच संभाजीनगरच नाही तर जसं मी सांगितलं मराठवाड्याच्या इतर भागात जे आपलं काम चाललेलं आहे, आता या कार्यक्रमानंतर आम्ही बीडला जाणार आहोत आणि बीडमध्ये वर्षानुवर्षाचं मराठवाड्याचं स्वप्न या ठिकाणी बीडपर्यंत रेल्वे धावली पाहिजे, अहिल्यानगरपासनं बीडपर्यंतची रेल्वे याचं आज प्रत्यक्षात स्वप्न हे पूर्ण करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार, मी स्वतः असेल, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार असतील, आमचं सगळं मंत्रिमंडळ असेल, मराठवाड्याच्या हिताकरता आणि मराठवाड्याच्या प्रगतीकरता आम्ही काम करत राहू. आणि हे करत असताना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांच्या सूचना या आमच्याकरता अत्यंत मोलाच्या ठरतील. मी आज या निमित्ताने पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या स्वातंत्र्य संग्राम सेनानींचं अभिवादन करतो.
हुतात्म्यांना श्रद्धांजली देतो. मराठवाडा मुक्ती दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासनं या ठिकाणी शुभेच्छा देत माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर सर्व आमंत्रित
तर आताच आपण बघितलं, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त कार्यक्रम सुरू होता. मुख्यमंत्र्यांनी आताच भाषण केलंय. मराठवाड्यासाठी कुठल्या योजना येणार त्या संदर्भात त्यांनी सविस्तर माहिती दिली. मात्र त्यांच्या भाषणाच्या वेळी ओबीसी आंदोलकांचा गोंधळ पाहायला मिळालाय. ओबीसी आंदोलक त्या ठिकाणी अचानक त्यांनी घोषणाबाजी सुरू केली.
आमदार, लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी उपस्थित माननीय संजय शिरसाटजी, सर्व सन्माननीय.
ओबीसी आंदोलकांनी आरक्षण बचावासाठी या घोषणाबाजी केलेल्या आहेत आणि त्यावेळी पोलिसांनी काही ओबीसी आंदोलकांना ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.